मला शिकायचंय, विवाहाची गडबड करू नका. जीवन संपवण्यापूर्वी स्नेहा गायकवाडने केली होती आईवडिलांना विनंती. इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेत 83% घेतलेल्या स्नेहा गायकवाड हिने नोकरीचे स्वप्न पाहिले आणि सोलापुरातील दयानंद महाविद्यालयात 11वीसाठी प्रवेश घेतला. सध्या ती 12वीच्या वर्गात शिकायला होती. 4-5 दिवसांपूर्वी गावी राहून आलेल्या स्नेहाने महाविद्यालयाच्या वसतिगृहात गळफास घेतला. तत्पूर्वी घरच्यांकडून विवाहासाठी गडबड होत असल्याने तिने मला शिकायचे आहे, गडबड करू नका अशी विनंती केली होती. अशी बाब पोलीस तपासात समोर आली आहे. आत्महत्या केलेल्या स्नेहाच्या वडिलांना शेती नाही, ते दुसऱ्याच्या शेतात बटाईने काम करतात. आई देखील अशीच दुसऱ्याच्या शेतात मजुरीने काम करते. कौटुंबिक स्थिती हलाखीची असताना देखील स्नेहा 10वीच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली होती. त्यामुळे तिला पुढे शिकायचे होते. तिच्या पालकांनी तिचा सोलापूर शहरातील दयानंद महाविद्यालयात प्रवेश घेतला. ती वसतिगृहात राहायला होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी तिने वसतिगृहातून काही कपडे व पैसे चोरल्याचाही आरोप झाला होता. प्राचार्यांकडे हा विषय गेला आणि त्यांनी तो विषय संपवला होता. पण गावाकडे गेल्यावर तिच्यासाठी आईवडिलांनी एक मुलगा पाहिला होता. तो पसंत नसल्याचेही तिने सांगितले होते. त्यानंतर तिच्या आत्याने दुसरा मुलगा सुचवला होता, पण स्नेहाला एवढ्यात लग्न करायचे नव्हते. वडिलांनी तिला ज्या दिवशी वसतिगृहात आणून सोडले त्याच दिवशी सायंकाळी तिने गळफास घेतला. उन्हाळा सुट्टी काही दिवसांनी लागणार होत्या, तत्पूर्वीच तिने जीवन संपवले. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करत होते. स्नेहाच्या सुसाईड नोटमध्ये काय लिहिले आहे ते पहा. चांगले शिकून हातावरील पोट असलेल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारून आपल्या आईवडिलांना करावी लागणारी मजुरी कायमची थांबावी असे स्वप्न पाहणाऱ्या स्नेहाने अचानक टोकाचा निर्णय घेतला. गळफास घेण्यापूर्वी तिने एक सुसाईड नोट ठेवली होती, ज्यात तिने आईवडिलांची माफी मागून मी जीवनाला कंटाळल्याचे नमूद केले होते. याशिवाय माझ्या आत्महत्येला कुणालाही जबाबदार धरू नये असेही त्या सुसाईड नोटमध्ये म्हटल्याचे पोलिसांनी सांगितले.